एक राज्य सरकारच्या माध्यमातून एक निवेदन कराय करतोय तो फार महत्वाचा आहे नवी मुंबईमध्ये आपल्याकडे पन्नास साठ हजार घरावर आता कारवाई करण्याच्या वरती मला नोटिसा दिल्याने काही ठिकाणी कारवाई सुरू झालेली आहे गरीब घरा गरीब लोकांना त्या ठिकाणी घरं देण्याच्या संदर्भातला शिडकोनी धोरण घेतलेलं होतं त्याप्रमाणे अल्प उत्पन्न घटनांमधली घरं ही महाराष्ट्रातील इतर गरीब लोकांनी माथाडी असेल सगळ्यांनी घेतलेली आहेत त्यांचं बांधकाम त्यांनी केलेलं होतं फार बारकी घरं होतं म्हणून परंतु आता जसं गावठाणाचा विषय घेतला तसा त्यांनी महानगरपालिकाने शिडकोकडत अशा पद्धतीने अर्ज केला होता की आम्हाला नियमित करावं पण कोर्टाच्या बाहेरच्या एका आदेशावरून आज त्यांना नोटिसा दिलेला आहे तर मी राज्य शासनाकडे विशेषतः नवी मुंबईमधील एलआयजी ई डब्ल्यू एस प्रकारच्या घरातील संपूर्णपणे विकासाकाची विशेष योजना निर्माण करावी सदर योजना लवकरात लवकर राबवावी या संदर्भामध्ये या लोकांना संरक्षण मिळावं एवढं निर्देशन द्यावं जोपर्यंत बैठक होत नाही तोपर्यंत कारवाई करू नये अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून करतो या, या संदर्भामध्ये शासनाने